नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस एक ऐतिहासिक कुस्ती मैदान बांबवडे कुस्ती मैदान कमिटी यांच्यातर्फे पश्चिम महाराष्ट्रातील कुस्ती हंगामातील पहिले कुस्ती मैदान, भव्य राष्ट्रीय कुस्ती मैदान. तारीख लक्षात ठेवा, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला फार मोठं मैदान बांबवडेला आयोजित केलेलं आहे. गावतळ्या नजीक बांबवडे, तालुका पलूस, जिल्हा जिल्हा सांगली या ठिकाणी. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली, तोला मोलाची कुस्ती घेतलेली पैलवान पुष्पेंद्र डबल हिंद केसरी रोहतकचा पैलवान आहे, विरुद्ध पैलवान भोला हिंद केसरी दिल्ली रेल्वे आखाड्याचा पैलवान, अशी कुस्ती एक नंबरसाठी घेतलेली. त्यानंतर दोन नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान माऊली जमदाडे गंगावे सलीम कोल्हापूर विरुद्ध पैलवान मनजीत खत्री, अशी कुस्ती दोन नंबरसाठी घेतलेली. तर तीन नंबरसाठी सोनू दहिया अतिशय लढाऊ पैलवान आहे, विरुद्ध मुंबई महापौर केसरी भारत मदने अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान प्रशांत शिंदे भोसले आमशाहीचा पैलवान विरुद्ध शुभम शिदनाळे एक अतिशय चांगला लढाऊ पैलवान शिवरामदादा तालीम पुणे अशी कुस्ती घेतलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान गणेश कुनकुले शाहूपुरी तालीम कोल्हापूर विरुद्ध मोनू लाडपूर अशी कुस्ती पाच नंबरसाठी घेतलेली. त्यानंतर न पैलवान सागर तामखडे अतिशय लढाऊ पैलवान, मागल्या वर्षी बांबवड्याच्या मैदानाला फार चांगली कुस्ती केली सागरनं, याही वर्षी त्याची कुस्ती घेतलेली आहे. पण टक्कर आहे श्रीमंत भोसले बरोबर, एक लढाऊ पैलवान आहे श्रीमंत भोसले, इचलकरंजीला सरावाला. खाली कुस्त्या चांगल्या घेतलेल्या आहेत. पैलवान विक्रम भोसले विरुद्ध सुरेश ठाकूर, सागर चौगुले विरुद्ध भार भारत पवार, शुभम कोळेकर विरुद्ध जयदीप सिंग, विनोद चन्ने विरुद्ध गिरीश गोडसे. त्यानंतर पैलवान प्रणित भोसले विरुद्ध पृथ्वीराज बोडके, पैलवान प्रसाद ससाने विरुद्ध शुभम पवार, पैलवान दीपक भोसले दीपराज भोसले विरुद्ध स्वराज तामखडे आणि रिया भोसले विरुद्ध वैष्णवी कुंभार अशा कुस्त्या घेतलेल्या आहेत. पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस बांबवडे, सगळ्यांनी कुस्ती मैदानाला उपस्थित राहा. फार चांगलं मैदान घेतलेलं आहे. मागल्या वर्षी फार मैदान चांगलं झालं, याही वर्षी मैदान घेतलेलं आहे. सगळ्यांनी या, मी येणार आहे, तुम्ही सगळ्यांनी उपस्थित राहा. धन्यवाद.